नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ होती. ते सकाळी सकाळी ना माझी झाडझूड, रांगोळी, झाडांना पाणी घालून सर्व सर्व कामं झालेले होते. घरात आहे ना फरशी पण पुसून झाली होती. स्वयंपाक पण आज ना लवकरच झाला होता. रात्रभर आहे ना स्वामीला खूप ताप पण होता आणि तो बरं नसल्यामुळे ना तो चिडचिड करत होता. मग म्हणून बाकीचे कामं आहे ना करून घेतले आणि मग देवपूजा करून घेतली, कारण की तो झोपलेलाच नव्हता. म्हटले त्याला झोपून मग देवपूजा केली. नंतरून आहे ना मी जेवण पण करून घेतलं, कारण की मला दुकानात जायचं होतं आणि दुकानात आहे ना ब्लाऊज अर्जंट द्यायचे होते आणि त्याच्यामुळे जेवणामध्ये ना मी वरण भात, वड्याची भाजी, फ्लावरची भाजी आणि पोळी केलेली होती. या तुम्ही पण सर्वजण जेवायला.
आता मी दुकानात आली ना, आले आले ना तर पहिले दुकान आहे ना स्वच्छ करायचं आहे. हे बघा, पूर्ण कालचा पसारा पडलेला आहे हे सगळं. की पिकोची मशीन खराब झालेली, ती पहिले रिपेअर करायला. खूप साऱ्या साड्या पण पिको फॉलच्या बाकी. आणि हे बघा, असं पूर्ण कचराच कचरा आहे. हे बघा. तो पहिले आवरायचा आहे मला, मग बाकी.
आले आले ना पहिले दुकान आहे ना व्यवस्थित झाडून घेते, कारण की आदल्या दिवशीचा सगळा पसारा तिथं पडलेला होता. सगळे चिंध्या चिंध्या झालेल्या होत्या, कारण की ब्लाऊज पण कटिंग करून ठेवले होते आणि नंतर उशीर झाला का मला गोठ्यात पण जावं लागतं. त्याच्यामुळे ना मला जेवढं होईल तेवढं मी आधीच करून ठेवते ना बाकीचं आहे ना सकाळी उठून करते. अर्जंट ब्लाऊज शिवून द्यायचा होता एक जणीचा.
ठेवायचं आहे मला 12:30 वाजेपर्यंत ती मुलगी येईल घ्यायला, कारण की कॉलेजला गेलेली ती म्हणे काकू शिवून ठेवा. मग आता बघते होते का नाही शिवून झाला तर तुमच्यासोबत पण शेअर करेल मी आता.
माझे ना किटले आणि कपडे धुवायचे बाकी होते, पण म्हटलं आता ते नंतरून करते. बाकीतले सगळे कामं झालेले होते घरातले. पहिले ब्लाऊज शिवून दिला, एवढा शिवून पण ते आले नाही घ्यायला. तर ते चालूच असतं, आपण नाही शिवून दिले तर ते पण नाराज होतात. उद्याचा गुरुवार पण होता, त्याच्यामुळे मला संध्याकाळी ना सारून पण काढायचं होतं. त्याच्यामुळे म्हटले चल पहिल्यांदा आपण आहे ना हे ब्लाऊज शिवून घ्यावं, म्हणजे संध्याकाळी आपल्याला जमणार नाही.
ब्लाऊज पण रेडी झालेला आहे. आता इथे लटकन आहे, ती म्हटली तर लावेल, नाही तर नाही लावणार.
खूप छान पद्धतीने ब्लाऊज पण शिवून झालेला होता आणि मला तो खूप आवडला. मला पण असं वाटलं होतं मी पण असं शिवा, पण आहे ना मला डिझाईनचे जास्त काही ब्लाऊज आवडत नाही. आणि याला आहे ना लटकन लावायला म्हटले शिलाई ज्याप्रमाणे देतील ना त्याप्रमाणेच लावायचं, कारण की ना आमच्या गावात आहे ना शिलाई खूप कमी देतात आणि लेस पण खूप महाग राहते. आणि हे साधे पण ब्लाऊज मी कटिंग करून ठेवले होते. तसं पोरांनी ना सोयाबीन चिल्ली आणली होती, ते खात होते. आता माझे कपडे बदलून मी लागले माझ्या कामाला. लगेच किटल्या घासून घेतल्या. जवळजवळ ह्या टायमाला 3 वाजले होते. वेळ खूप कुठं जातो तो समजत पण नाही.
आता आहे ना मला अंगण पण सारवायचं, इतक्यात किटल्या घसून झाल्या. तुम्हाला किटल्या पण दाखवते, इथं घसलेले आहे. हे बघा, इतक्या तिथं किटल्या घासून ठेवल्या मी. आणि आता अंगण सारून घेते पहिल्यांदा आणि मला अजून नंतर कपडे पण धुवायचे. म्हटले पहिले आपण अंगण आता इतक्यात म्हटले सारून काढील, पण आता त्यांना ब्लाऊज घेण्यासाठी येणार आहे, त्यांना लगेच अर्जंट लागत होता. आता मी इतक्यात कटिंग पण करून शिवला होता आणि हा 2-3 ब्लाऊज झाले माझे आता. आणि हा एक गुलाबी तुम्हाला मागाशी दाखवला तो, आणि हा एक. तर आता ना यांना पहिले हुक बीक लावून देते, मग जेणेकरून त्यांचा पण वेळ वाया जाणार नाही आणि मला पण लवकर मोकळं होईल म्हणे. नाहीतर कसं आहे, आले का कोणी इथं कस्टमर मग ते बोलत पण राहतात, मग वेळ पण खूप वाया जातो आपला. त्याच्यामुळे ना म्हटले चल त्या नाही ना आलेल्या तोपर्यंतच हो बटणं बिटणं लावून देते. त्यांच्या सासूचा अर्जंट ब्लाऊज आहे, अजून 2 बाकी शिवायचे. बाया काय करतात, अर्जंट ब्लाऊज शिवायला लावतात आणि शिलाई नंतरून देते असं म्हणतात. असं कुठं चालतं का? कारण की प्रत्येकाला मेहनत करावं लागते आणि हे लहान मुलं सांभाळून करायचं आहे, पण त्याची किंमत आहे ना कोणी करत नाही. पण आपल्याला शेवटी ते आपलं काम आहे मग ते करावंच लागतं.
अंगण आम्ही दोघी जावान मिळून आहे ना सर्व अंगण सारून काढलं. सारवायला ना खूप वेळ लागतो, कारण की इतकं मोठं अंगण आहे ना, त्याच्यामुळे सारवायला पण वेळ लागतो आणि कंबर पण खूप दुखतं नाही बघा. छानपैकी सारून पण झालं, तर आता ओलं म्हणून तसं दिसतंय, वाळल्यावर ते व्यवस्थित दिसल. दुकानापुढे ना भात ठेवलेलं होतं, ते तिथलं पण मला ताडपत्री वगैरे आवरायची होती. मग आता एकटीला एवढी मोठी ताडपत्री मला आवरली पण जात नव्हती. आजोबा आले ते म्हणे मी तुला आवरू लागतो. म्हातारा माणूस असलं म्हणजे ते काय बसून राहतं असं काही नाही, ते पण थोडंफार आपल्याला मदत करतातच. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नंतर मी सर्व दुकानापुढचा घाण होती ना कचरा, तो जाळून टाकला. Bye bye. Shri Swami Samarth सर्वांना.